जय स्वामी समर्थ मित्रांनो, तुमच्या घरात लक्ष्मी येते पण थांबत नाही. या 9 लक्षणांवरून समजून घ्या लक्ष्मीला घरात टिकवून ठेवण्यासाठी काय आवश्यक आहे. लक्ष्मी देवी म्हणजे धन, सौंदर्य, सुख आणि समाधान. पण लक्ष्मी येते आणि निघून जाते असं अनेकदा लोक म्हणतात. पण काही घरं अशी असतात जिथे लक्ष्मी स्थिर राहते, तिथे ती प्रसन्नतेनं नांदते. चला पाहूया ती 9 लक्षणं ज्या घरात लक्ष्मी टिकते. 1. घर स्वच्छ, सुगंधित आणि नित्य नीटनेटके असते. 2. घरात वाद, कटकटी किंवा अशुद्ध भाषा वापरली जात नाही. 3. सकाळी लवकर उठून देवपूजा, ध्यान केलं जातं. 4. तुळस, झाड यांची निगा राखली जाते. 5. अन्नाची नासाडी होत नाही, अन्न देवाला अर्पण केलं जातं. 6. घरात वृद्धांची सेवा, सन्मान केला जातो. 7. स्त्रियांचा आदर केला जातो. 8. पैशाचा वापर योग्य मार्गाने होतो, व्यसनांपासून दूर. 9. घरात संतांचे विचार, ग्रंथ, मंत्र ऐकले जातात. ज्या घरात ही 9 लक्षणं असतात तिथे लक्ष्मी देवी टिकतेच पण वाढतही जाते. कारण लक्ष्मी फक्त धनाची देवी नाही, ती संस्कृती आणि संयम यांचीही रक्षणकर्ती आहे.